अध्याय ऐकणाऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. कृपया अध्याय ऐकताना तो अपूर्ण असताना मध्येच बंद करून अध्यायाचा अपमान करू नये. अध्याय संपूर्ण ऐकावा.
अध्याय 38वा. भास्कर ब्राह्मणांची समाराधना. हा अध्याय पठण केल्यास आपणास घरात अन्नधान्याची कमतरता पडणार नाही. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाले, नामधारक भक्तगण श्री गुरु नृसिंह सरस्वतींना द्रव्य अर्पण करत असत, पण त्याचा स्वीकार न करता ते त्या भक्तांना अन्नदान करायला सांगत असत. त्यामुळे गाणगापुरात नित्य समाराधना चालत असत. एकदा काश्यप गोत्रातील भास्कर नावाचे गरीब ब्राह्मण श्रीगुरूंच्या दर्शनासाठी आले होते. आपण श्रीगुरूंना स्वहस्ते अन्न शिजवून भिक्षा घालावी असा त्यांना संकल्प होता. त्यांनी 3 दिवस माणसांना पुरेल इतका शिधाही आणला होता, पण नित्य चालणाऱ्या समाराधनामुळे त्यांना श्रीगुरूंना जेवू घालण्याची संधीच मिळाली नाही. ते 3 महिने इतरांनी दिलेल्या भोजनाचाच लाभ घेत होते. ही गोष्ट काही लोकांना समजली तेव्हा ते कुत्सितपणे हसून म्हणाले, हे ब्राह्मण श्रीगुरूंना भोजन देण्याचे निमित्त करून रोजच्या रोज आपली सोय पाहत आहेत. यांची यांना लाज कशी वाटत नाही? यांनी आणलेली सामग्रीही तुटपुंजी आहे. तीत श्रीगुरू, त्यांचे शिष्य व भक्त कसे जेवणार? त्यानंतर सर्वच लोक त्यांची उघड उघड चेष्टा करू लागले. ते गरीब ब्राह्मण कोणाला काय बोलणार? लोकांचे वाग्मान ते मुकाट्याने सहन करत असत. एके दिवशी श्रीगुरू त्यांना म्हणाले, आज तुम्ही स्वयंपाक तयार करा, मी तुमच्याकडची भिक्षा घेणार आहे. ते ऐकून आनंदी झालेल्या भास्करांनी बाजारातून तूप, भाजी आदी वस्तू आणून सोहळ्याने स्वयंपाक तयार केला. ही गोष्ट ब्राह्मणांना कळताच आज मठात समाराधना होणार नाही हे लक्षात घेऊन ते सर्वजण घरी जायला निघाले. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, आज इथेच जेवायचे आहे, तुम्ही सर्वांनी स्नान करून या. त्याप्रमाणे सर्व मंडळी स्नानासाठी गेले. काही वेळाने श्रीगुरूंनी भास्करांना त्या ब्राह्मणांना बोलावून आणायला सांगितले. त्याप्रमाणे त्यांनी नदीवर जाऊन ते सर्वांना श्रीगुरूंचा निरोप सांगितला. तेव्हा ते म्हणाले, मठातील सामग्रीने एवढ्या लोकांचा स्वयंपाक तयार व्हायला संध्याकाळ होईल, मग तिथे येऊन आम्ही काय करणार? म्हणून तुम्ही स्वयंपाक करून आधी श्रीगुरूंना जेवू घाला. भास्करांनी मठात येऊन श्रीगुरूंना ब्राह्मणांचा विचार सांगितला. तेव्हा ते म्हणाले, मी त्या सर्वांना पंक्तींना घेऊनच जेवणार आहे आणि तुम्ही आम्हाला वाढायचे आहे. ते ऐकून ते विचारात पडले. 2-3 माणसांना पुरेल एवढ्या स्वयंपाकामध्ये हा मोठा ब्रह्मसमाज कसे जेवणार?
याचीच त्यांना चिंता वाटू लागली. मग श्रीगुरू आपले सत्व राखतील अशी त्यांची दृढ श्रद्धा होती. मग श्रीगुरूंनी शिष्यांना पाठवून त्या सर्व ब्राह्मणांना मठात बोलावून घेतले. त्यांना 4000 पत्रावळी तयार करायला सांगितल्या. मग त्यांच्याच आज्ञेने भास्करांनी सर्व ब्राह्मणांना सहकुटुंब जेवायला येण्याचे निमंत्रण दिले. तेव्हा ते म्हणाले, आज मठात मोठ्या स्वयंपाकाची तयारी दिसत नाही आणि तुमचे अन्नही पुरेसे नाही. मग आमच्या पात्रात एक एक शीत वाढणार आहात काय? यावर ते काहीच बोलले नाहीत. श्रीगुरूंवर भार टाकून ते गप्प राहिले. त्यानंतर त्यांनी श्रीगुरूंची भक्तिभावाने पूजा केली. मग त्यांच्या आज्ञेनुसार स्वयंपाकाची सर्व भांडी त्यांच्या सन्मुख आणून ठेवली. श्रीगुरूंनी त्यांना स्वतःचे वस्त्र दिले आणि त्या वस्त्राने भांड्यावर आच्छादन घालण्यास सांगितले. त्यांनी तसे केल्यावर श्रीगुरूंनी अभिमंत्रित जलाने त्या भांड्यावर प्रोक्षण केले. मग ते भास्करांना म्हणाले, पत्रावळी मांडलेल्या आहेत, आता वाढायला घ्या. हे वस्त्र काढून टाकू नका. हे किंचित बाजूला सरकून या पात्रातील अन्न दुसऱ्या पात्रांमध्ये काढून घ्या आणि मगच वाढा. त्याप्रमाणे त्यांनी एक एक पत्रावळी अन्न वाढण्यास प्रारंभ केला. श्रीगुरूंनी आणखी काही ब्राह्मणांना वाढवण्याचे काम सांगितले. तेव्हा तेही भरभर वाढू लागले. ही सर्व मंडळी जेवढे अन्न भरून घेत होते तेवढे अन्न मूळ पात्रामध्ये पुन्हा भरलेले दिसत होते. ते पाहून वाढप्यांना व पंक्तींना बसलेल्या सर्व ब्राह्मणांना मोठे आश्चर्य वाटत होते आणि श्रीगुरूंच्या अगाध लीलाचे कौतुकही वाटत होते. श्रीगुरूंच्या पंक्तीला बसून सर्व ब्राह्मणांनी उत्तम भोजनाचा पुरेपूर स्वाद घेतला. त्यांनी प्रत्येकाला तांबूल देण्याचीही व्यवस्था केली होती. मग ब्राह्मणांची कुटुंबे जेवली. त्यानंतर गावातील सर्व जातीच्या लोकांनी तिथे येऊन भोजन केले. पाथस्थ जेवले, गुरे वासरे जेवली. पोटभर अन्न खाऊन पशुपक्षी तृप्त झाले. त्या दिवशी गाणगापुरात कुणीही उपाशी राहिला नाही. तरीही ती पात्रे तशीच भरलेली होती. त्यानंतर श्रीगुरूंनी वस्त्र काढून घेतले आणि पात्रातील अन्न जलचरांना घालण्यास सांगितले. भास्कराचा आनंद काय वर्णन करावा. त्यांनी श्रीगुरूंना कृतज्ञतेने नमस्कार केला, त्यांची स्तुती केली. श्रीगुरूंनी त्यांना तुमचे दारिद्र्य दूर होईल, तुमचे पुत्र पौत्र सुखी होतील असा उत्तम आशीर्वाद दिला. या घटनेमुळे श्रीगुरूंची सर्वात मोठी कीर्ती झाली. हरि ओम.
याप्रमाणे अध्याय पूर्ण झाला. तरी आपणास हा व्हिडिओ आवडल्यास यास आपण लाईक व शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय असे लिहा.